नमस्कार. 2021 सालच्या जुलैमध्ये चीनमध्ये एक आदेश निघाला. या आदेशाप्रमाणे खाजगी शिकवण्या, खाजगी ट्युशन क्लास सगळे बंद करायचे असा तो आदेश होता. या आदेशाचं मुख्य कारण विद्यार्थ्यांचं वर्कलोड कमी करणं हा त्याचा उद्देश आहे असं सांगितलं गेलं. नाहीतर शाळेत जायचं, पुन्हा 2-3 तास शिकवणीसाठी किंवा ट्युशन क्लाससाठी जायचं, त्यापेक्षा काय असेल तो अभ्यास शाळेत करा, घरी गृहपाठ करा, शाळेत केलेल्या अभ्यासाची एकदा पुन्हा रिव्हिजन करा, म्हणजे मग वर्कलोड कमी होईल. पण त्यामुळे शिकवण्या बंद झाल्या नाहीत, शिकवण्या सुरूच झाल्या. कारण शिकवणी हा आता एक सवय झालेली आहे. शिकवणी नसली तर चालत नाही. भारतातही तशीच स्थिती आहे, चीनमध्येही तशीच परिस्थिती आहे. आमच्या लहानपणी एखाद्या विद्यार्थ्याला शिकवणी लावावी लागते याचा अर्थ तो ढ आहे, बुद्धू आहे, अभ्यासात कच्चा आहे असा त्याचा अर्थ होता. हळूहळू परिस्थिती बदलली, कारण मुलांना शिकवण्यासाठी जो वेळ द्यावा लागतो तो वेळ पालकांकडे नाहीसा व्हायला लागला आणि म्हणून शिकवणी ही त्या विद्यार्थ्याची आणि पालकांची अशी दोघांचीही गरज बनली. आता ती गरज पूर्णच करायला पाहिजे. आदेश निघाला त्यामुळे पालकांचीही पंचायत झाली, शिक्षकांचीही पंचायत झाली. ज्या शिक्षक आणि पालकांना सरकारी आदेशाच्या भीतीपेक्षा आपल्या मुलाचं शिक्षण आणि ज्या शिक्षकांना पैशाची कमाई ही महत्त्वाची वाटली त्या आदेशापेक्षा, त्यांनी धोका पत्करूनही शिकवण्या सुरू ठेवल्या. पण या आदेशाचा असा परिणाम झाला की मोठ्या प्रमाणावर शिक्षकांनी शिकवण्या घ्यायचं बंद केलं. मोठे नावाजलेले क्लासेस हे बंद पडले. त्यामुळे खुलेपणानं या क्लासेसची जाहिरात होणं बंद झालं आणि मग चोरी छुपे शिकवण्या असा प्रकार सुरू झाला. मग ह्या शिकवण्यांमध्ये सुद्धा 4-5 विद्यार्थी एकत्र असं क्वचितच झालं, जवळजवळ नाही. एक विद्यार्थी आणि एक शिक्षक, 1 on 1 अशी पद्धत सुरू झाली. सरकारी यंत्रणांना त्याची माहिती मिळू नये म्हणून अशा जागी ती शिकवणी घ्यायची की जिथे संशय येणार नाही. मग कुठे झोपडपट्टीत घ्या, कुठे एखाद्या पडीक घरात घ्या, मग तिकडचं वातावरण सुद्धा कुबट असणार, पुरेसा उजेड नाही, पण पैसा मिळवण्यासाठी शिकवणी करायची हा शिक्षकाचा आग्रह आणि आपल्या मुलाला शिकवणीशिवाय चालणार नाही ही पालकांची मानसिकता, त्यामुळे तशा परिस्थितीत ते सुरू राहिलेलं आहे. ही शिकवणी आपण घेतो आहोत, कुठे घेतो आहोत याची माहिती अधिकाऱ्यांना मिळू नये म्हणून मग रोज नवीन जागा असं सुरू झालं. आणि मग संध्याकाळची शिकवणी ही कुठे होणार याची सूचना दुपारी पालकांना दिली जाऊ लागली. मग ती जागा त्या एकट्या विद्यार्थ्याला सापडणार नाही म्हणून मग त्याच्यासोबत त्याची आई किंवा वडील असं कोणीतरी जायला लागलं. म्हणजे आता त्या शिकवणीचा जो वेळ आहे तो मुलाचा वेळ तर जातोच, आई किंवा वडिलांचाही वेळ त्याच्यामध्ये जायला लागला. अनेक वेळा घरापासून बरंच दूर, अर्धा तास, एक तास, दीड तास प्रवास करावा लागेल इतक्या दूर उपनगरांमध्ये अशा या शिकवण्या व्हायला लागल्या. त्यामुळे शिकवणीचे 2-3 तास, जायचा यायचा एक एक दीड दीड तास, एवढं सगळं करून घरी येईपर्यंत उशीर, म्हणजे वर्कलोड कमी व्हायच्या आधी ऐवजी तो वर्कलोड वाढला अशी परिस्थिती निर्माण झाली. शिकवणीचा खर्च देखील वाढला. जी शिकवणी पूर्वी 300 युआन म्हणजे 3500 रुपये इतक्या किमतीत व्हायची, ती शिकवणी आता 450 युआन म्हणजे 5.2 हजार रुपये, 5200 रुपये, दीडपट त्याचा खर्च वाढला शिकवणुकीचा. हा सगळा प्रकार झाला. हे जे चीनमधला शिकवणीचा व्यवसाय आहे हा मोठा आहे तसा. 9.5 लाख कोटी रुपये एवढी उलाढाल दरवर्षी या शिकवणीच्या व्यवसायात चीनमध्ये होते. ही उलाढाल देखील खाली आली. पालकांना तर आणखीन एक नवीन चिंता सध्या सतावते. चीनची अर्थव्यवस्था ही सध्या डळमळीत झालेली आहे. ते तसं बाहेर दाखवत नसले तरी डळमळीत झालेली आहे, विविध कारणामुळे झाले. आपल्या मुलाचं जर शिक्षण नीट झालं नाही, आपला मुलगा जर योग्य ती डिग्री घेऊन पास झाला नाही, तर या डळमळीत अर्थव्यवस्थेत आपल्या मुलाचं काय होणार अशी चिंता पालकांना सध्या सतावते.
चीनचं जे पॉप्युलेशन पॉलिसी आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने, प्रत्येक दाम्पत्याने फक्त एकाच मुलाला जन्म द्यायचा असा नियम आहे. त्यामुळे एकच मूल, एकच अपत्य, त्याच्या शिक्षणामध्ये हे अशा प्रकारच्या सगळ्या अडचणी, त्यामध्ये चीनची अर्थव्यवस्था ही डळमळीत, आपल्या एकुलता एक अपत्याचं पुढे कसं होणार ही चिंता सध्या पालकांना तिथे सतावते. मग ज्या उद्देशानं हा आदेश काढला तो उद्देश तर पूर्ण झालाच नाही, त्याच्या उलट अधिक वर्कलोड त्या मुलांचं वाढलं, पालकांची चिंता वाढली. असा हा सगळा प्रकार सध्या चीनमध्ये आहे. भारतामध्ये आपल्या आयुष्यामध्ये त्यातनं काही फरक पडत नाही, पण एक माहिती म्हणून मिळाली ती सगळी आपल्याला द्यावी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. अधिक लोकांना ही जर ही माहिती रुचकर वाटत असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. धन्यवाद.